मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. माझा आनंद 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 हरपला.
माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांचे समर्थक, कॉग्रेस नेते, सामाजिक कार्यकर्ते व प्रगतशील द्राक्ष बागायतदार कैलासवासी रामचंद्र ईश्वरा मांगलेकर काका यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री विष्णू उद्योग समूह नागठाणे. रक्षाविसर्जन गुरुवार दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी नागठाणे स्मशानभूमीत आहे.
माझा आनंद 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 हरपला.